किती वाजू राहिले मयूर आता?
आता वाजू राहिले तुमचे 12.
12 वाजू राहिले का?
हम्म.
12 वाजत ना का आमचे का हो काका?
12 आपले पण वाजणार नाही, त्यांचे पण वाजणार नाही. नमस्कार दादा, कुठले आपण?
आम्ही दुधा, तालुका जिल्हा बुलढाणा.
दुधा, तालुका बुलढाण्याचे.
जिल्हा बुलढाणा.
किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
आम्ही 11.
11 शेळ्या. काय भावाने घेतल्या?
एक.
जे तेच सांगा, जे तोच रेट सांगायचा.
21,000 रुपये नगाने घेतले.
21,000 रुपये नगाने घेतल्या. किती? 11 शेळ्या घेतल्या. 11मध्ये तुमच्यावाल्या किती? सात शेळ्या गाबणी आणि चार शेळ्या एक एक बच्चेवाल्या.
तीन.
तीन शेळ्या का?
तीन, एक एक बच्चाले.
तीन, आठ शेळ्या गाबणी आहे आणि तीन शेळ्या एक एक बच्चेवाल्या आहे.
गाडी पलटली ना.
हा, शेळींची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर पॉवरफुल गरीबाच्या म्हशी.
आता उतरल्या त्या.
चालत उतरल्या तरी शेळींची पॉवर बघा तुम्ही. शेळींनी तरी काही खाल्लं नाही, काही नाही आहे. का शेळींची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
एकच नंबर आहे.
सौदा कसा झाला तुमचा?
दोन शब्दात जास्त किती काम नाही पडलं.
दोन शब्दात त्यांचा वाला व्यवहार झाला आहे मित्रांनो. तुम्ही शेळींची क्वालिटी बघा. हे बघा वस्तू, छातीच्या लेन्सला लागतं अशी वस्तू काढून दिली त्यांना. ती तिकडं ती एक गाडी लावून दिली भाऊन त्यांना, इकडून लावली गाडी. आता तुमच्या रात्रीचे 12 वाजू राहिले. 12 वाजता सौदा झाला. तीन तीन जणांवर उचलत नाही अशा शेळ्या आहे मित्रांनो. हे बघा. हे बघा, तोला वरच्या म्हशी. पप्पू, हे बघा मालन. शेळीची हाईट बघा तुम्ही मित्रांनो.
तिला पप्पू उचल.
आपण हे बघा मित्रांनो, वस्तू म्हणजे वस्तू. तीन तीन चार चार जणांवर शेळ्या उचलत नाही मित्रांनो.
बकरी बसून येतो लोकांच्या. कोण थांबणार इथे गाडी?
मागे एक जण तरी पाहिजे ना दादा.
काय होतं फक्त आहे ना, नुसतं काय
बसू नका द्या फक्त एवढंच आहे.
बसली बी ना मग सडलं कडे लक्ष ठेवा.
पप्पू, अर्धा घंटा उशीर घेत चालली.
नाही, हा चालेल.
कसं आहे, मागा बोलण्या बघण्यात बुवा.
मागं बसत म्हणून जाऊ.
मित्रांनो, परत रात्री 2 वाजता आपण 11 शेळ्या दिले. हे बघा, गाबणी शेळ्या 11च्या 11, पूर्ण तोलावरच्या. पप्पा काय जावा ते. हे बघा, तोलावरच्या म्हशी. हे बघा वस्तू, एक नंबर क्वालिटी.
हे बघ.
हे बघा.
हा बघ.
हा. हे बघा मोटरी, दुधाच्या मोटरी पूर्ण जनल्यावर एका टायमाला 2-2 लिटर दूध काढून घ्या घागर.
मागेले ना.
हे बघा वस्तू. नमस्कार दादा,
नमस्कार.
कुठले आपण?
अकोला.
अकोला. किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
11.
11 घेतल्या. काय भावानी?
20,000.
हा, 20,000.
20,000, 20.
बकरी की क्वालिटी कैसी लगी तुमको?
एक नंबर.
एक नंबर. सौदा कैसा हुआ?
तुमको बोला क्या ये पकड़ने का नहीं, वो पकड़ने का, तुम्हारे हाथ से निकाला ना.
ये अपने हाथ से निकाला ना, जो समझ में आया वो निकाल ली.
हाँ, सौदा करने तुमको बोला, तुमको जो नहीं पसंद है वो छोड़ देने की.
ठीक.
वो छोड़ दिया.
अभी कितने बज रहे भैया?
2, 2:15 बजे नहीं,
2, 2:15. तुम कितने बजे आए?
हम आए 1 बजे.
तुमको एक कॉल पे लेने को आए की नहीं? मित्रांनो, अकोल्यावरून आले भोवते, त्यांना 11 शेळ्या दिल्या. ही बघा, ही गाडी आणली त्यांनी, MS 30. टाका बकऱ्या, टाका ना.
ये भागेंगे, इसको रस्सी बांधना होगा।
पूछे कर.
एक जना ऊपर चले जाओ.
मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, त्यांना 11 शेळ्या दिल्या आहे. शेळ्या पाहून त्यांचं मन गार झाले.
चला बकरा तीन बकऱ्या घेऊन मला घ्या दादा.
पकड के रखो, पकड के रखो. हे बघा शेळी वस्तू.
हा, लगा आरामाने घ्या, आरामाने.
नहीं, कोई बात नहीं.
तुमचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर दिसतोय ना?
हाँ, इंस्टा पे नहीं, इस पे यूट्यूब पे जाना हुआ है ये.
इकडे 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 इकडे.
हा, इकडं. हा, मित्रांनो, हे 10 शेळ्या दिल्या, 11 शेळ्या दिल्या आपण. या दिल्या सैलानी बाबा, बुलढाणा. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर. गरीबाच्या म्हशी, नांद गोळा वस्तू. हे बघा माप.
ते काढला का व्हिडिओ भाऊ? दोन गाड्या दाखवले का व्हिडिओ?
हो, घेतला घेतला.
पाणी बाटले ना.
ती एक गाडी चालली इकडे जयगावला, ही चालली बुलढाण्याला. नमस्कार काकाश्री.
नमस्कार नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही बोरनार.
बोरनार, तालुका?
तालुका जिल्हा जळगाव.
जळगाव जिल्ह्याचे.
हा.
केव्हा आलते दादा तुम्ही?
आम्ही सकाळी 11 वाजता आलो होतो.
सकाळी 11 वाजता आले होते.
दिवसभर गाडी आली नाही.
हा.
त्याकरता मग आपल्या सांगण्यावरून मग 8-9 वाजता गाडी येईल, मग आम्ही परत घरी गेलो, परत अजून आलो.
हा, आता आपली गाडी किती वाजता आली काकाश्री?
आपली गाडी 10 वाजता आली ना?
11 वाजता आली आपली गाडी.
असं आहे का?
हा.
बरं.
किती मध्ये सौदा झाला तुमचा?
आपला किती? 41,500 दोघं मिळून.
41,500 मध्ये या दोन शेळ्या, गाबणी शेळ्या.
हां हां हां. गाबणी गाडी आम्हाला आवडले, ते चांगले, क्वालिटी खूप चांगली आहे आणि विश्वास येतो आपल्यावर, आमचा एवढा विश्वास आहे.
हो. क्वालिटी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला
त्यामुळे आम्हाला योग्य किंमत मिळाली.
हा, मनाजोगतं शेळ्या भेटला काका सर तुम्हाला?
हो हो हो, 100%.
मित्रांनो, यांना दोन शेळ्या दिल्या आहे, गाबणी शेळ्या. हे बघा तोलावरच्या शेळ्या, हे बघा. त्यांना व्हिडिओ कॉलमध्ये सकाळच्या शेळ्या दावल्या होत्या गाडीमध्ये, त्यांना या पसंत पडल्या होत्या. त्यांनी इसार म्हणून 2000 देऊन ठेवले होते की दुसरं कोणी या शेळीला पकडू नये बुवा.
बरोबर.
हा, तर त्यांना या शेळ्या आवडल्या, त्यांचावाला सौदा झाला. सौदा कसा वाटला काकाश्री?
सौदा योग्य वाटला, चांगला झाला.
किती शब्दात सौदा झाला तुमचा?
5 मिनिटं झाला सौदा.
5 मिनिटात. बघू शकता मित्रांनो, दोन शेळींना ही छोट हत्ती केली आपण. ही छोट हत्तीमध्ये जयगावला शेळ्या जाणार आहे. भरल्या शेळ्या दोन गाडीमध्ये. हे बघा, हे दादा ते गाडी करून आले होते. सौदा एकदम कसा झाला काकाश्री तुमचा आला?
हो, चांगला चांगला.
मन खुश झालं का नाही तुमचं आलं?
मनापासून सौदा झाला, योग्य किंमत दिली आम्ही बी.
बघा मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर, मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता क्वालिटी वगैरे जबरदस्त आहे. ही बघा, ही म्हैस मित्रांनो ऑनलाईन दिलेली, हिच्याबद्दल पण आपण बोलणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो जी गाडी आली होती, गाडी ही रात्री आली होती. रात्री जवळपास संदीप भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता गाडी आली होती आपल्याला?
गाडी आपली 12:30 वाजता आली जरा.
12:30 वाजता गाडी आली होती रात्रीची, बरोबर. म्हणजे आपण आज रविवारची तारीख दिली होती, गाडी खूप लवकर आली 12:30 वाजता, बरोबर. ट्रॅफिक वगैरे कमी लागले असेल या हिशोबाने. तर किती माप होतं आपल्या गाडीमध्ये?
गाडीमध्ये 75 होते, पहिल्या 35 होत्या.
पहिल्या 35 होत्या आणि 75, बरोबर.
75 75.
म्हणजे जवळपास धरून चला 110 110 शेळी होती, बरोबर.
110 शेळी.
तर मग आता किती शेळ्या दिल्या तुम्ही
आतापर्यंत आपल्या जवळजवळ 80 शेळ्याच्या आजूबाजूला विकल्या गेल्या.
रात्रीपासून तर आतापर्यंत? बरोबर, 80 शेळी दिली गेलेली.
80 शेळ्या विकल्या गेल्या.
सौदे वगैरे काही काढले तुम्ही?
सौदे काही काढलेत ना रात्रीचे सौदे आहेत.
रात्रीचे काही काढलेले काही नसतील काढले, बरोबर बरोबर.
काही नाही.
तर आज किती शेळ्या आपल्यापाशी आजच्या तारखेला?
आता गाबणी शेळ्या आहे तुला 17-18 गाबणी शेळ्या आहेत.
17-18 या टोटल या गाबणी बांधलेल्या.
गाबणी वाली नाही बघा.
हे बघा मित्रांनो, माप वगैरे एकदा तुम्ही बघा. अंगावरचे केस पूर्ण कट केलेले आहेत. नवीन जी मित्रांनो चमक आलेली तुम्ही बघा, कपडा एक नंबर मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटेल, उंच पूर्ण मोठं माप पाहायला भेटेल. हे बघा खाली गड्डे बघा, क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळ्या डबल हड्डी शेळ्या बघा.
अच्छा शेळ्या
आता आज दिवसभर शेळ्या चरल्या, खाली गड्डे बघा तुम्ही आणि शेळींची क्वालिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या खाली घागरी लागलेली दिसतील तुम्हाला, एकदम पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, काही खच्ची राहतील, काही तोलावरचे राहतील, पण पक्क्या गाभणे तुम्हाला पाहायला भेटतील.
कच्ची महिने. हे बघा
हे बघा शेळ्यांची खाली पॉवर वगैरे, वरती पॉवर बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार. हे बघा इथं पण पक्क्या गाभणी शेळ्या मित्रांनो पाहायला भेटतील. अंगावरचे केस कटिंग करून दुसरे केस वरती अंगावरती आलेले बघा, हिचे पण, या पण बघा, हे बघा अशी एक आधी सुटून जाईल तिच्या अंगावरचे केस, त्या तिच्या मालकाने कट केले नसतील.
कात्र्याचे बाकी, तिचे बाला काढायचे बाकी बघ.
हिचे बाकी बाकी सगळ्यांचे काढलेले आहेत. हे बघा ही कच्ची, इकडे ही बघा, त्याच्यानंतर इकडे पण बघा. बघा मित्रांनो सगळ्या एकदम म्हणजे गड्डे लागलेले शेळ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. मांडीवरची शेळ्या बघा. हा ही म्हैस दिलेली आहे मित्रांनो, हिची बघा तुम्ही खाली, हे बघा ही खूप भरायची बघा, जबरदस्त भरणारी एकदम पूर्ण गाडीतील नाक आहे.
हे बघा.
हे बघा
हे दुधाच्या इकडं.
या दुधाच्या इकडं, हे बघा मित्रांनो दुधाच्या, हे बघा इकडं बघा,
हे बघा दादा,
हे बघा इकडं बघा,
ते काही धरेल माल नाही दादा, नरम आहे.
हो या बघा नरम एकदम, बरोबर.
ही आत्ता जणलेली, हिला दोन पिल्ले आहेत, दोन पिल्ले तिला.
ही आता चालू झालेली, हिचा जार पण यायचं बाकी अजून, हिला दोन पिल्ले, बरोबर. इकडं बघा, हो
ही पण आत्ता जनलेली. हे बाईचे बच्चे पिल्ले ते.
याची पिल्ले केव्हा झाली?
ही आत्ता जनली 4 वाजता.
4 वाजता बघ घाण लागलेली, बरोबर. हे बघा हे दोघी पिल्ले घ्यायचे मित्रांनो, दोघी पिल्ले शिवाली, हिला पण दोन आहेत तिकडे ते, बरोबर.
हे बाईचे बच्चे, हा तिचे दोन, हिला दोन आहेत मध्ये मध्ये.
मित्रांनो प्रत्येकीला दोन दोन पिल्ले कंपल्सरी, 90% प्रमाण दोन दोन पिल्ल्यांचं याच्यामध्ये, बाकी 10% मग 3 पिल्ले किंवा 1 पिल्ले, जी पहिला असते ना ती 1 पिल्ले देऊन देते, काही काही मोठ्या वेळेस मोठी शेळी पण कधी कधी बाय चान्स एक पिल्ले देऊन देते. बाकी तुम्ही शेळींची क्वालिटी बघा, शिंगडी बघा अगोदर, हे बघा हे बघा माप एकदम डबल हड्डी माप आहे मित्रांनो. बघा जणल्यानंतर बघा पोटात दोघी पिल्ले खाली आले तरी पण बघा पावर बघा अजून पोझिशन शेळीची. हे बघा दाखवा अजून. हो सोडा, इकडनं लागलं सोडून सोडून दाखवा मला. टोटल म्हणजे आपण 80 शेळी विकलेली बरोबर. आज आपण इथे किती 14 पण किती 17-18 शेळी काही.
17-18 शेळ्या गाभण आहे, 7-8 शेळ्या दुधाच्या आहे, काय आहेत पण कच्च्या आहे शेळ्या.
हां बरं. हे बघा मित्रांनो माप बघा एकदा, जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो माप आहे. हे बघा, बघा खाली पावर. हे बघा दोन दोन पिल्ले दिलेले शेळींनी. हे बघा, हे बघा म्हैस एक नंबर क्वालिटी बघा मित्रांनो, जबरदस्त.
80 शेळ्या ऐकल्यावर बी अशी क्वालिटी आका दादा
दोन दोन गाड्या आहेत मित्रांनो, प्रत्येक आठवड्याला दोन दोन गाड्या आहेत. हे बघा, हे बघा क्वालिटी
बघा वस्तू आका
बघू शकता तुम्ही, वस्तू वगैरे बघा एकदम डबल हड्डी शेळ्या आहेत जबरदस्त क्वालिटीमध्ये.
दादा खिलारी पडा.
बघा बघा मित्रांनो लांबी उंच पूर्ण मानचा घेर बघा मित्रांनो, छाती बघा शेळीची जी एक नंबर क्वालिटी मित्रांनो. हे आपण बघा पूर्ण डबल हड्डी शेळ्या आहे. हे बघा ही पण बघा क्वालिटी एक नंबर खरेदी केली विजू भोविडे यांनी. एवढा माल विकल्यानंतर सुद्धा एवढी जबरदस्त क्वालिटी तुम्हाला पाहायला भेटते.
हे बघा आका दादा, मूर्ती छोटी कीर्तिमान.
हो हे बघा, हे बघा हिला म्हणतात मूर्ती छोटी कीर्तिमान. हे बघा, हे बघा,
कच्ची आका दादा महिन्याची
हो हे बघा मित्रांनो,
ती म्हैस ऑनलाईन दिलेली.
हे बघा मित्रांनो ही ऑनलाईन दिलेली आहे.
बघा वस्तू,
हे बघू शकता तुम्ही एक टी मित्रांनो ही. हे बघा एवढी लागायची अजून. हे बघा, हे बघा एवढी लागायची.
एका टायमाला इथं 3 लिटर दूध काढून घ्यायचं आकाश दादा.
26,000ला मित्रांनो ही ऑनलाईन दिलेली आहे.
व्हिडिओ पडल्या पडल्या सामने डायरेक्ट बुकिंग केली तुला.
बरोबर बरोबर. हे बघा जबरदस्त म्हैस आहे मित्रांनो. हे बघा पावर बघा शिडीचा. ही दिली म्हणून हिला एकटीला मित्रांनो गड्यामध्ये शिरडा आहे, बाकीच्या तुम्हाला कोणाला शिरडा दिसणार नाही.
आपला 80 बकऱ्या वेगळ्यानंतर अजून क्वालिटी चांगली, याच्यावर विचार करता क्वालिटी कसं आली असा विषय.
एकच नंबर क्वालिटी, कशी क्वालिटी अजून. बरोबर. हे बघा ही पण
हे बघा वस्तू,
स्थानाला महत्व नाही, 15-15 दिवस पुरवले माणसं तेव्हा त्या बकऱ्या नाही पुरवल्या अशा.
बरोबर बरोबर बरोबर. हे बघा ही क्वालिटी बघा, केवढा लांबपणा आहे, उंचपणा आहे, डबल हड्डी म्हणजे पावर बघा मित्रांनो शेळींचा तुम्ही. हे बघा ही पण बघा
भांडी कोंडी.
जबरदस्त क्वालिटी शेळींची मित्रांनो. हे बघा क्वालिटी एक नंबर. ते बघा तिकडे वासर आहे, गायचं वासर बघा. <laughs> आणि बकरी बघा, हे बघा बकरी केवढी दिसते ते गायचं वासर बघा मित्रांनो. हा ही क्वालिटी मित्रांनो तुम्ही पाहू शकतात, जबरदस्त क्वालिटी शेळींची. वासरांपेक्षा मोठ्या शेळ्या दिसतात. हे बघा ही जी म्हैस.
आका दादा आजकाल पैसा डिमांड नाही, क्वालिटी क्वालिटी महत्वाची हा विषय असतो.
हो क्वालिटी पाहिजे, क्वालिटी पाहिजे बरोबर. हे विषय कुठं बी म्हटलं हां एकला गिऱ्हाईक घ्यायचं बरोबर.
तुम्ही चांगली क्वालिटी आला कुठे घ्या ना, तुम्ही रात्री 12 नाही केव्हा पण गिरे घेणार म्हणजे ना चांगली क्वालिटी असा विषय असतो.
हे बघा तुम्ही पाहू शकता.
ही बघा म्हैस.
ही म्हैस चालू झालेली, हिला काही लावलेली नाही, तुंबवलेली नाही, काही विषय नाही आहे बघा.
हे बघा.
बरोबर.
शेटले बघा रे, शेट कुठे गेला?
हे बघा, टोटल आता किती शेळ्या भाऊ आपल्यापाशी?
आता का आता तरी 38च्या आजूबाजू बघतात.
38च्या आजूबाजू. बरोबर. येणारी गाडी लगेच या हप्त्यामध्ये किंवा पुढच्या हप्त्यात, या शुक्रवारपर्यंत.
शुक्रवारपर्यंत आहे.
हा? क्या बात आहे. अजून पण क्वालिटी खूप भारी मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क साधा.
गर्दी चालू आहे आका दादा तिकडं आपली.
हो, आणि याची गॅरंटी नाही मित्रांनो, जंगल आहे, जंगलमध्ये काही पण दाम टाकून पैसे शेळ्या घ्यावं लागतं. आज जी क्वालिटी, ही क्वालिटी पुढच्या गाडीला आहे याची गॅरंटी, म्हणून तुम्ही आता लवकरात लवकर संपर्क साधा ही क्वालिटीसाठी.
एकदा एक इकडे जर वस्तू पडले ना का दादा, शेवट पैसेच फेकावं लागतो, तेव्हा तो माल चांगला भेटतो असं.
पैसे फेकावं लागतं मग. बरोबर बरोबर.
आका दादा, माणसं पूर्ण आपल्या घरी आहे, तरी आपला दलाल तिडा करते करू हे पहा.
हां हां, कर देतो. बरं.
दलालचा व्हिडिओ आला आपल्यापर्यंत.
हां,
दलाल पण आपल्यासारखा आहे, वस्तू पडली म्हणजे डायरेक्ट सोडत नाही.
घेऊन ठेवतो. बरोबर. मित्रांनो बघा, आता ही एक जे बच्चं होतं, हँडिकॅप होतं, त्यांनी याला आता सांभाळलेलं आहे, कायम यांच्यापाशी असणार आहे बच्चं. त्याच्यानंतर हे बघा, खरेदी तिकडे चालू झालेली मित्रांनो.
ही बघा क्वालिटी.
बघा, माणसं सगळे घरी आहेत, विजूभाऊ पण घरीच आहेत. हे बघा, आणि खरेदी चालू झालेली तिकडे. हे बघा, ही खरेदी. या बघा म्हशी, या म्हशी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी.
ते पाहिजे ते बकऱ्या झाडा.
हे बघा मित्रांनो, म्हशी पुढच्या गाडीला येणार आहेत, पण त्यापेक्षा तुम्ही अजून इथं या, इथं अजून क्वालिटी भारी आहे, तिथं क्वालिटी येणारच एक नंबर. पण अजून ही क्वालिटी जी मी तुम्हाला दाखवतोय समोर, ह्या म्हशी घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. हे बघा,
त्याचे कच्च्या बकऱ्या
एकदम क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. बघा, दोन दोन पिल्ली आहेत,
हे इकडं पिल्ले चारा का ते पिल्ले इकडं बघून घ्या.
चारा खाणारे पण. हे बघा, हे बघा, निम्माचा चारा खाता मित्रांनो पिल्ले.
ही बात नाही.
हे बघा, हे बघा मित्रांनो, पिल्ले आहेत. पिल्ले घ्यायचे असतील लवकरात लवकर संपर्क साधा. पिल्ले पण चांगले क्वालिटीचे. हे बघा. हो, नमस्कार.
नमस्कार.
बाहेर फिरते चालू वाटतं थोडीशी.
हो, थोडं गणगण चालू आहे आता, थोडं इलेक्शन चालू आहे ना, त्याच्यामुळे थोडं चालू आहे धावपळी.
बरोबर बरोबर. बाहेर पार्टीचे काम चालू असेल.
हो
बरोबर. तर किती झाला संदीप भाऊशी बोलणं झालं तरी तुम्ही कुठल्या कुठल्या भागात शेळ्या दिल्या?
हा. शेळ्या एक जळगावची पार्टी आली, रात्री 2 दिल्या.
हां हां
एक अकोल्याची पार्टी आली, रात्री 2 वाजता आली ते, त्यांना 11 दिल्यात.
हां हां हां
एक आपलं काय म्हणता बुलढाण्यापाशी आपलं कोणतं मंदिर आहे ते सैलानी बाबा,
सेनानी बाबा.
हां, अच्छा, बरोबर.
तिथे 11 दिल्यात. हो, परत एक पार्टी आली माझ्याकडे सिन्नरची, त्याला 8 शेळ्या दिल्यात.
हां, बरोबर बरोबर. आणि ऑनलाईनचं कुठली पार्टी होती?
हां, ऑनलाईन तर ते तुम्ही पाहिलं तर मी मेसेज होतं त्या साहेबांना सांगितलं 35-30 हजारला 1 रुपया कमी घेणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हो,
तर तुम्ही केले ते, दिले ते.
दिले त्यांना ऑनलाईन दिलेले, बिचाऱ्यांनी 20,000 रुपये टाकलेले आहेत.
हां
तर विजय भाऊ कोणी कस्टमर आला तर ठीक आहे, ते मी बुधवारी येणार आहे.
हां, बुधवार येणार आहेत?
तुम्ही शाही बघा पाहिली का, दाखवली ना त्यांना व्हिडिओ कॉलमध्ये.
हो, मी दाखवली शेळी, दाखव. हो, त्यांना व्हिडिओ कॉल पण केला मी.
तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले, आता तुम्ही लाईव्ह शोई पाहिली, आतापर्यंत आली का माझ्याकडे?
लाईव्ह पाहिली. बरोबर. हो, नाही नाही, एवढी मोठी शेळी नाही आली.
कुठे मूर्ती दाखव 2 मिनिटं दाखव ती.
ती दावली ना त्यांना.
8 8 9.
बोला.
हे बघा.
हे बघा, ही दिली ऑनलाईन. देत नव्हतो मी, पण ते मग लय माझ्यापासून एक महिनापासून चालू होतं.
बरोबर.
तुम्ही भाऊ एक शेळी तरी पाठवा, एक शेळी तरी पाठवा.
हो. बरोबर.
म्हणतो मी पाठवतो, पण तुम्हाला इकडे यावं लागेल.
बरोबर.
तर त्या दिवशी रात्री जाणार होती ही शेळी मापात.
हे बघा, केवढं मोठं बाप आहे मित्रांनो, म्हणजे लांबून जाऊन शेळी शूट करावं लागतं. हे बघा.
मी म्हणजे आकाश दादा हे 5 वर्षापासून धंदा करतोय.
हो. हो.
पहिले तर भरपूर केलाय, त्या टायमाला यायचा असा माल.
हो. हो.
आता हे 5 वर्षापासून ह्यो माल पाहायला भेटत नाही.
बरोबर बरोबर.
पहिले यायचं, पहिले कमी व्यापारी कमी होते, त्याच्यामुळे भेटत होते पहिले.
हां हां. बरोबर बरोबर.
पहिले हलकी हलकी बकरी अशी यायची आकाश दादा.
अशी करा, हिला साईडला करा, तिला धरून ठेवतो मी, आपण तिचा फोटो काढू. बोला विजू शेठ.
बोला. त्या दिवशी बरं रात्री गाडी आली आणि मग कस्टमरांचे फोन येत होते मला.
तर हो हो.
काही कस्टमर रविवारी गाडी म्हणतात, रविवारी गाडी येते आपली.
बरोबर.
त्याच्यामुळे आज जेवढे कस्टमराचे फोन आले, भाऊ माल विकला गेलाय, विकल्या गेलाय.
बरोबर.
मग त्या मी कमीत कमी गाडी येता येताच 80 शेळ्या माझ्या विकल्या गेल्या गाडीवर.
क्या बात आहे. हो हो हो.
पहिल्या घरच्या 35 होत्या आणि ह्या 75,
बरं. बरोबर.
म्हणजे 110च्या आजूबाजूला शेळी होती माझ्याकडं.
हो का?
आणि आता राहिलेला मोजून फक्त मोजून 20 किंवा 25च्या आजूबाजूला आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो, शेळी जनली ते पिल्लांना आता हे चीक वगैरे पाजतात चीक. तुम्ही पाहू शकता, मोठ्या मापाची शेळी होती.
दादा, एवढ्या शेळ्या एकूण सुद्धा या शेळ्या हलक्या नाही.
बोला ना शेठ. नाही ना, शेळ्या भारी मी दाखवल्या, टोटल शेळ्या दाखवल्या, सगळ्या शेळ्या.
त्या पुढे म्हशीसारख्या शेळ्या आहेत.
हे बघा ना शेळ. बरोबर बरोबर. हे बघा मित्रांनो,
बांधना दी.
हे बघा शेळ्या.
शेळ्या हॉटेल जागा कुठेच नाही ना.
कुठं नाही शेट, गाडी लय भारी बनवलं तुम्ही.
गाडी दिवस लागले मग बघा, आपण फिरलं तर माल चांगला भेटल.
दिवस भरपूर लागले तुम्हाला पण गाडी एक.
कधी तुम्ही असं गेलं ना, अशी गाडी आणली ना, मग 70-75 शेळीमधून फक्त 20 किंवा 30 शेळ्या चांगल्या असतात, बाकी मग पुरा खालचा गार मारा असतो.
बरोबर बरोबर. हां. बरोबर, भुगा असतो. बरोबर
गार मारा असल्यामुळे मग आमच्यासारखा व्यापारी काय करतो, मुद्दल काय 14,000 आण, 15,000 आण, 18,000 आण, असं विकतात.
बरोबर बरोबर
चांगला माल राहिला कोणी बी 2 रुपये देतात आणि त्याला तो पण फायद्यात राहतो.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, ही जी क्वालिटी, ही क्वालिटी टॉपची क्वालिटी, वरची क्वालिटी ही. हे बघा, विचार करा अजून ज्या शेड.
आणि एक विषय आकाश भाऊ असा आहे, जी आता कातरपाट झाली ही आजारी पडणार नाही आणि ससा करून गाबडणार नाही, गाबडणार नाही आणि ससा करून पिल्ले पण मरणार नाही त्यांची.
हां. हो. नाही, घाबरणार नाही. बरोबर. नाही का?
जे पावसाळ्यात काय असतं, ते जांभरटपणा असतो ना, जांभरटपणामुळे ताकद कमी असते शरीरात.
हां. हो हो.
कैच्या नगर कुठे
बरोबर.
जाय
हे बघा.
आता बघा ही झामरी, हो, हे फक्त केसांवर लोक काय जातात, केसांवर जातात.
हो हो. बरोबर बरोबर
केसांवर जायचं नाही, खाली ताकद आहे का नाही आहे ते बघायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
मग कमी ताकद असल्यामुळे ते काय राहतं, एक तर लांबून येत राहते ती.
हो हो.
लांबून आल्याने मग ते एका टायमाला ते एखादी बकरीने पोटात पाय ठेवलं किंवा एखादी आता इथून कस्टमर घेऊन गेला, मग ते त्याच्याकडे मग ते काय म्हणतात, विजू भाऊ बच्चे मारतायत, गाबडतायत.
हम्म. हां हां.
कारण का बरं, तर कमी ताकद असल्यामुळे ती गाबडतो शक्यता असते.
बरोबर बरोबर.
बरोबर.
आणि आता जे तिकडं असा नेम, दिवाळीला दिवाळी झाली त्यांची, दिवाळी झाली, त्यांची पूजा झाली, तिकडे एक बकरी पण आजारी पडणार नाही.
हां. हां.
ते डोस देऊन देतात, ते आपल्याला सुद्धा सांगत नाही काय डोस देतात बा ते.
नाही का? हो हो. बरोबर. हो हो. बरं.
आणि तिकडे एक विषय असा आहे त्यांचा आला, जी आता थंडी जशी जशी थंडी पडेल ना, स्वतः मी पाहिलेलं आहे तिकडं.
हां. हो हो. बरोबर बरोबर.
आता मी एवढं 15 दिवस होतो ना, म्हणजे विषय काय होता बा, हे तेल का बरं पाजतात बा दुधाच्या बकरींना?
हां. हां.
ते म्हणतात जेवढी थंडी पडली ना त्यांना थंडी कमी वाजते, तेल पाजल्यावर त्यांच्या अंगात ते गरमपणा असतो तेलाचा.
हां. हो. हो हो.
तर जे कोणती बी शेळी असो त्यांना तेल पाजायचा पाजावं लागतं रोज.
हां. तेल पाजायचं.
एका बकरीला कप भर का म्हणा, एवढं काय म्हणणार, 4 मिली 5 मिली पाजायचं थंडीत.
हो. पाजायचं.
कोणती गावरानी असो का काठोडी असो का कोणती असो.
बरोबर बरोबर. हे बघा.
आणि एक तिकडे विषय आता त्याला सांगतो ना, हे पावसात का बरं सुधरत नाही?
हां.
म्हणतात पावसाळ्यात आमच्या इकडे बकरी सुधरत नाही, खायला भरपूर असतं.
हो.
ही थंडी जशी थंडी पडन तशी ती अंगावर येईल, चमक येते ती, चमक येते.
अंगावर येईल, चमक येते. चारा चांगली खाते ना या दिवसात, पावसामध्ये चारा कमी खाते.
आणि कातरल्यानंतर जी आता बघा ही कातरली, आता हिच्या अंगात किती ताकद आहे,
हो. तिच्या अंगावर काहीच दिसत नाही, अंगावर जुवा वगैरे गोचिड बिचिड.
जीवामुळे जे जीवा वगैरे सर्व मेल्यात तर ती बकरीला थोडं ताकद बनते.
बरोबर. हो. ताकद बनते. रक्त कमी पितात ना, म्हणजे रक्त पिणं बंद होतं ना, रक्त पिणं बंद होतं जीवा पिसामुळे, गोचिडमुळे.
हं? हो, रक्त पिणं गोचडीमुळे आणि तिच्या अंगात बी येतं मग ते थोडं.
वा. बरोबर.
हो.
हे बघा, हिला पण दूध पाजणं चालू आहे. तर विजू भाऊ, आता मी संधी बोलतो, विचारलं तसं पण तुम्हाला विचारतो, पुढची गाडी केव्हा येईल?
पुढची गाडी एक तर शुक्रवारी किंवा शनिवारी.
बरं, येत्या शुक्रवारी का शनिवार?
हां, झाली तर विषय असा आहे, माझा आता माणूस पाठवलाय मी, जो दलाल आहे ना त्याला पाठवलंय, तो फक्त पाहून ये कुठं कुठं चांगलं कुठं काय आहे.
हां. हो. हां.
फक्त आपल्याला जायचं, आपल्या लक्षात आलं तर घ्यायचं, त्याला का पुढचा व्यवहार पुढं करायचा.
हां. बरोबर बरोबर.
झाली तर मग शुक्रवारी परी पण नाही तर मग रविवार तर फिक्स आहे.
रविवारी फिक्स आहे.
हो, रविवार फिक्स आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे या आता.
आता या 2 दिवस तर काही पोरं जाणार नाही, मी त्यांना मंगळवारी पाठवतोय, मी तर काही जाणार नाही आता.
बरोबर. हो हो.
आता मी 2 महिने इलेक्शन मध्ये लागलोय, आता 2 महिने काही कुठे जाता येणार नाही.
बरं.
हो
क्या चला, इलेक्शनकडे तुम्ही आता वळाले. बरोबर, पण कस्टमराकडे लक्ष राहतं थोडंसं, क्वालिटी वगैरे देण्याचा प्रयत्न करा.
हो हो.
हो.
हे बघा, डॉक्टर लोकांना सुद्धा येतो, कोणती आजारी पडली कोणती काय.
बरोबर बरोबर.
चला सचिन दादा इकडे या.